नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लक्ष्मीपूजनच्या दिवशी घरातलं लक्ष्मीपूजन उरकून मी निघाले शांतीबन वृद्धाश्रम येथे, जिथे माझे आजी आजोबा आतुरतेने माझी वाट बघत होते. खरं तर मला सगळ्यात आधी तिथेच जायचं होतं, पण घरातलं पण लक्ष्मीपूजन पूजा करणं अगदी गरजेचं होतं, कारण घरी माझी दोन लहान लेकरं आहेत, त्यांच्यासोबतसुद्धा दिवाळी साजरी केली पाहिजे आणि स्वतःसाठी तर थोडा वेळ दिलाच पाहिजे आयुष्यात. म्हणून घरातलं लक्ष्मीपूजन उरकून मी निघाले वारजेला, म्हणजे आपल्या शांतीबन वृद्धाश्रमात. तुम्ही बघू शकता, पूजा इतकी सुंदर मांडली होती संतोष सरांनी, जे आपल्या ऑफिसचं मॅनेजमेंट आणि पूर्ण करता करविते संतोष गायकवाड हे सर खूप सुंदर प्रकारे पूजा मांडली होती.
लावा पटपट.
सगळ्या आजी आजोबांना आमच्या शीतल सिस्टरने एक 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 फुलबाजे दिले आणि सगळ्यांना सर्कल शेपने फिरवायला सांगितलं, कारण मोठे फटाके कोणाला जमतं कोणाला जमत नाही, काही त्रास होतो, कानांना त्रास होतो आणि जर काही भाजलं वगैरे तर ते अजून रिस्क.
गोल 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 गोल. इकडे कुठं एकटंच करताय, इकडे करायचं समोर.
त्याच्यामुळे शक्यतो मोठे फटाके मी आणलेच नव्हते, फक्त सौम्य आवाजाचेच आणले होते की जेणेकरून फुलबाजे, फुलछडी, पाऊस, भुईचक्र ह्या काही गोष्टी आणल्या होत्या. पण आपले हौशी कलाकार कुठे ऐकतात का? अजिबात नाही ऐकत. तरी पण फुलबाजे घेऊन आमचं सर्कल शेपने फिरवणं चालू होतं, कारण प्रत्येकाला वाटलं पाहिजे खरंच दिवाळी आहे आणि ती दिवाळी मी साजरी करतोय. म्हणूनच मी लक्ष्मीपूजनच्या दिवशी तिथे पोहोचले आणि सगळ्या आजी आजोबांना गोळा करून फटाके दिले.
मागे सरका. लागलं लागलं, सरका मागे.
हे आमचे हौशी कलाकार म्हणजेच खरवंडीकर बाबा, तुम्ही बघू शकता फटाके हाताने पूर्ण काढून घेतले आणि अजूनही लावतायत. एक झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं, चालू सुरू होतं. आणि त्यांना आम्ही ओरडतोय, भाजेल भाजेल, कोणाचं ऐकतायत अजिबात नाही. आणि मनाचंच खरं, 80+ वय आहे, पण वाटतंय का त्यांचं ॲक्टिव्ह आणि उत्सुकता बघून? आनंदानेच राहिलं पाहिजे आणि आनंदानेच जगलं पाहिजे, तरच औषधांपासून आपण लांब राहतो, बरोबर की नाही?
पेटलं पेटलं. मागवा.
तर अशा प्रकारे आमची दिवाळी खूप आनंदाने आणि उत्साहाने छानपैकी सुरू होती. एका पाठोपाठ खरवंडीकर बाबांचे फटाके वाजवणं चालूच होतं. आणि ही जी रांगोळी बघताय ना, ती आमच्या शीतल सिस्टरांनी खूप छान काढली आहे, कारण आदल्या दिवशीची रांगोळी पुसल्या गेली, ती मी काढली होती. मग दुसऱ्या दिवशी तिला रिक्वेस्ट केली की लक्ष्मीपूजनला मला यायला उशीर होईल, त्यामुळे रांगोळी काढून घ्या. तिने रांगोळी काढली. आपले माने आजोबा, खरवंडीकर आजोबा भुईचक्र लावण्यात दंग होते आणि सगळ्या आजी उत्सुकतेने सगळ्यांकडे बघत होत्या, एकमेकांकडे, कोणते फटाके जाळत आहेत, कारण हे सगळे अगदी डोळ्यांना उज्ज्वलता देणारे आणि प्रकाशमय देणारे फटाके बघून खूप छान वाटतं. फक्त कर्कश आवाजाचे फटाके ज्येष्ठ नागरिकांना नको असतात, इवन लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत नकोच असतात. प्रदूषणसुद्धा होतं आणि आपल्या कानांना त्रासही. त्यामुळे सौम्य प्रकारचे फटाके आम्ही वाजवत होतो. मग काही तिथल्या तिथेच बसून लावले, कारण सगळ्यांना बाहेर गेटच्या येणं शक्य नव्हतं.
पण प्रत्येकाला दिवाळीचा आनंद घेता यावा त्यामुळे मी अतोनात दरवर्षी प्रयत्न करते. त्यामुळे फटाके, दिवाळी फराळ, पणत्या लावणं, रांगोळी काढणं, उटणं लावणं, आंघोळ घालणं हे प्रोग्रॅम आम्ही नेहमीच राबवत असतो आपल्या आजी आजोबांसाठी. आणि तुम्ही बघू शकता सगळेजण रात्रीचे 10 वाजलेत तरी सगळेजण खाली बसलेत. सगळ्यांनी हाय केलं, कारण मी त्यांना माहिती व्हिडिओ करत होते. सगळ्यांनी हाय केल्यानंतर आमचे फटाके असेही वाजवून झाले होते. सगळेजण आनंदी, खुश आणि मस्त. त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघून खरं एक प्रकारचं समाधान येतं नाही का? आणि त्यांचं हास्य म्हणजेच आपला स्वतःचा आनंद असं मी नक्कीच मानते प्रत्येक वेळेस, कारण ते खुश असेल तर आपण खुश असतो. आणि त्यांचं दुःख विसरून घरातले आपले आई मुलं असो, सुना असो, नातवंड असो, कुठेतरी स्वतःचं दुःख विसरून आणि सगळ्यांमध्ये आनंदाने सहभागी होऊन बऱ्याच वेळा मी असाही प्रयत्न करते की त्यांना घरची आठवण आली नाही पाहिजे, कारण प्रत्येकाला ओढ असते ती घरी जाण्यासाठी. पण काहींच्या पर्सनल अडचणी असतात किंवा काहींना फॅमिली असूनही नसल्यासारखी असते, अशा वेगवेगळ्या अडचणी असतात.
व्हिडिओ होतो.
त्यामुळे कोणी गावी गेलेलं असतं. आणि अशा प्रकारे सगळ्यांना पणत्या दिल्या, काही छोटे छोटे आम्ही व्हिडिओ केले, रील्स केले. अशा प्रकारे दिवाळी सेलिब्रेशन सगळं चालूच होतं आनंदाने. आणि त्याचप्रमाणे सगळ्यांना काही ना काही दिवाळीची गाणी म्हणायला सांगितली. आणि तुम्ही बघू शकता खरवंडीकर बाबा आमचे नॉनस्टॉप, हा फटाका झाला की तो, तो झाला की तो. आता त्या गेटवरती त्यांनी ते तडतडी म्हणतात तो काहीतरी प्रकार लावला आहे बरं का. त्यांना आम्ही सांगतोय बाजूला, तरीसुद्धा त्या डोक्यावर थिंग्या पडेपर्यंत तिथे उभे होते. ठीक आहे, त्यांची उत्सुकता शेवटी. आणि म्हणतात ना, म्हातारपण म्हणजेच बालपण, आणि हे खरंच आहे. हा आहे आमचा रुपेश दादा, जो सगळ्यांचा केअरटेकर म्हणून काम करतो. सगळ्या आजीआजोबांना आंघोळ घालणं, पाणी देणं, जेवण वाढणं. तो सुद्धा इतका लाजळू आहे की येतच नव्हता. मग त्याच्यासाठी काही फटाके ठेवले तर त्याला आम्ही जबरदस्तीने म्हटलं ये आणि ते फटाके वाजव. आणि शेवटी होता डबल बार. आणि मी खूप घाबरते फटाके लावायला.
आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. अष्टमीच्या राती ग यमुनेच्या काठी
गोकुळ अवतरले.
कुणी म्हणा
गोविंद, कुणी मला गोपाल,
कानाला नावे किती, काना दिसतो उठून,
गोपी आल्या नटून,
नव्या नवतीचा शृंगार केला. आज
आनंदी आनंद
झाला, आज आनंदी आनंद झाला.
झाला का? डुला की. बाई, नाही येत बाई, मी तर पहिल्यांदाच ऐकते गाणं हे. जुनं गाणं म्हणते.
तेरी ही रसिया के आंखों में है लाखों बातें, बातों में रस की बरसातें, मुझ में जीने की आस जगाए. चल पड़ते हैं तेरे साथ हम, मैं रोक नहीं पाता हूँ, मैं रोक नहीं पाता हूँ, तेरे चेहरे में वो जादू.
अशा प्रकारे आमच्या सिंगर काटे आजी, जोशी काका सुंदर गाणी गायली आणि सगळेजण आनंदी आनंद झाला असं मी नक्की म्हणेल, कारण काटे आजींचं फेवरेट गाणं म्हणजे आनंदी आनंद झाला. काही प्रोग्राम असेल आणि त्या खुश झाले की ते गाणं नेहमी म्हणतातच. मग त्यांच्यासोबत आम्ही आनंद घेतला आनंदी आनंद होण्याचा, कारण मला तर ह्यांच्यासोबत वेळ घालवणं म्हणजे माझ्या मनातील आनंद असं मी व्यक्त करत असते. प्रत्येक व्यक्तीसोबत त्यांचं सुखदुःख समजून घेणं, त्यांच्यासोबत राहणं, त्यांच्याशी गप्पा मारणं हीच माझी दिवाळी असते. आणि ही दिवाळी माझी रोजच असते, ती वर्षातनं नसते बरं का. आणि खूप छान वाटलं. प्रत्येक दिवाळीला मी माझा सण तिथेच साजरी करत असते, कोणताही सण असू दे, कारण त्यांचा आनंद तोच माझा आनंद आहे.
शीतलसाठी सगळ्यांनी गिफ्ट आणलं आहे आणि कारण शीतल सगळ्यांची छान सेवा करते.
सेवा करते.
सगळ्या आजी आजोबांची.
लाडकी आहे माझी, तर खूप राणी लाडकी आहे. तिला आता हे गिफ्ट देतोय, ते तिने आनंदाने शुभ दीपावली.
स्वीकार करावा.
Very good, very good.
ए, ते दाखव पहिले उघडून काय आहे मला. त्याचा फोटो आला पाहिजे.
अरे वा वा.
आहे आहे. अरे, एकदम बेस्ट आहे.
जिंदाबाद. एकदम एकदम बेस्ट. खूपच सुंदर, खूपच सुंदर. उद्या पाडवा आहे, उद्या हे कपडे आम्हाला
आता आम्ही जातोय.
आणि हे
ए, सगळ्यांनी आणलेलं गिफ्ट तुला आवडलं का?
मस्त आहे, छान आहे, आवडलंय, खूप आवडलंय.
आता तिच्या लग्नात छान साडी घ्या एक 20,000ची.